शेतकरी बांधवांनो, जर तुमची ई पीक पाहणी होत नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ज्या शेतकऱ्यांना सर्व्हरचा प्रॉब्लेम येत आहे, अप्लिकेशन वर्क करत नाही आहे, त्यानंतर Photo Upload होत नाही आहे, त्यानंतर तुम्ही तुमचं जे काही लोकेशन आहे ते घेत नाही आहे, तर या संदर्भात ई पीक पाहणीबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की लेटेस्ट व्हर्जन इथं ई पीक पाहणीचं इथं आलेलं आहे 4.0.0, जे की 4 नंबरचं व्हर्जन इथं आलेलं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरती जाऊन तुम्ही तुमचं ई पीक पाहणीचं जे काही पोर्टलहून किंवा ई पीक पाहणी तुम्हाला प्ले स्टोअरला सुद्धा अवेलेबल आहे, तिथून तुम्ही तुमची ई पीक पाहणी अपडेट करून घ्यायची आहे. तर आता ज्यांनी कोणी नवीन ॲप्लिकेशन घेतलेले आहेत तर त्यांनी खाली चेक करून घ्या की 4.0.0 जे की लेटेस्ट व्हर्जन आहे की नाही. तर बरेच जणांचे नवीन ओल्ड व्हर्जन आहे, त्यानंतर आता ॲप्लिकेशन वर्क करत नाही आहे, तर अशाने अनइन्स्टॉल करून पुन्हा इन्स्टॉल ॲप्लिकेशन इथं करायचे आहे, लोकेशनसुद्धा ऑन करायचं आहे. तर आता सर्व गोष्टी बरोबर आहे. त्यानंतर कोणाला फोटोचा प्रॉब्लेम जात आहे, त्यानंतर तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये जे काही तुमची ॲप्लिकेशन आहे त्यावरती थांबवून ठेवायचं आहे. तर तिथून तुम्हाला परमिशन द्यायचे आहे जी की फोटोसाठी. तर बरेच जणांचा कॅमेरासुद्धा इथं ओपन होत नाही आहे, तर तुम्हाला त्या ॲप्लिकेशनमध्ये परमिशन द्यावे लागते. तर ते तुम्हाला अलाव केल्याच्या नंतरच तुम्हाला ते फोटो कॅप्चर इथं करता येणार आहे. तर ज्यांच्या मोबाईलमध्ये इथं कोणाकोणाच्याच मोबाईलमध्ये हे जे ॲप्लिकेशन आहे इथं वर्क करत आहे, व बरेच जणांच्या मोबाईलमध्ये हे ॲप्लिकेशन फोटो कॅप्चर करत नाही आहे, कोणाच्या इथं सर्व्हर चालत नाही आहे, कोणाच्या इथं ॲप्लिकेशन वर्क करत नाही आहे. तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे, परंतु ई पीक पाहणी सविस्तर इथं सुरू झालेली नाही आहे. तर त्याचे जे काही ॲप्लिकेशन आहे त्यामध्ये थोडासा प्रॉब्लेम आहे, ते त्यावरती मेंटेनन्स इथं त्याच्यावर काम सुरू आहे, लवकरच ती ॲप्लिकेशन इथं सुरळीतपणे इथं सुरू होणार आहे. तर ई पीक पाहणी आता जे काही जे वर्क करत नसेल तर ते 2 ते 3 दिवसांमध्ये त्याचा प्रॉब्लेम इथं सॉल्व्ह होणार आहे. तर ज्यांची ई पीक पाहणी होत नसेल तर थांबा, 2-3 दिवसांना तुम्ही तुमची ई पीक पाहणी तुम्ही आता करू शकता. तर बरेच जणांना इथं अडचण जात आहे, ई पीक पाहणी होत नाही आहे, तर त्यांचे जे काही कमेंट्स येतात की आम्हाला Photo Upload होत नाही आहे, सर्व्हर जे काही प्रॉब्लेम दाखवत आहे, लोकेशन प्रॉब्लेम दाखवत आहे, Photo Upload होत नाही आहे, माहिती भरलेली सबमिट होत नाही आहे, ॲप्लिकेशन वर्क करत नाही आहे, मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन चालतच नाही आहे, तर त्यावरती जे काही काम सुरू आहे तर लवकरच त्याबद्दल जे काही अपडेट येईल तर सर्वात पहिले आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला अपडेट मिळेल. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर ई पीक पाहणीबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येईल, त्यानंतर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही, नवीन खातेदार नोंदणी ई पीक पाहणी कशा पद्धतीने करायची आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर लगेच पहा, त्याची लिंक I बटनवर किंवा आपल्या व्हिडिओवरती त्याची लिंक मिळून जाईल.
त्यानंतर आता बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स येतात की ई पीक पाहणी इथं 2 ते 3 दिवसांमध्ये सुरळीत सुरू होणार आहे, तर घाबरण्याचं काही कारण नाही. ई पीक पाहणीचे ॲप्लिकेशनच इथं वर्क करत नाही आहे, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यायची आहे. लवकरच त्याबद्दल अपडेट येईल तर चॅनलला आपले अपडेट मिळेल. तर तुम्ही जर ई पीक पाहणी करून कंटाळला असेल तर थांबून जा. 1 ते 2 दिवसांमध्ये जशी की ई पीक पाहणी सुरळीत सुरू होईल तर त्याबद्दल अपडेट मिळेल. एखाद्याच्याच मोबाईलमध्ये सर्व्हरचा जर व्यवस्थित असेल तर एखाद्याच्या मोबाईलमध्ये त्यांची ई पीक पाहणी झालेली असेल, परंतु आता ई पीक पाहणी कोणाचीच होत नाही आहे. तर कोणाला एरर येत आहे, कोणाला डॉक्युमेंट्स जे काही त्यांचे Photo Upload होत नाही आहे, कोणाला ॲप्लिकेशनच वर्क करत नाही, अशा विविध प्रॉब्लेम इथं त्यांना येत आहे. जर ई पीक पाहणीबद्दल तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व ई पीक पाहणीबद्दल तुमच्या मनामध्ये काय सांगायचं असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी तुम्ही जर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व ई पीक पाहणीबद्दल जे काही लेटेस्ट अपडेट येतील तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला बघायला मिळेल. Thank you.